चाळीस हजार दातावर सहा हजार जोडीचे सत्तर हजार बर ते कसे आहेत दातावर सहा सहा यांची ऐंशी हजार मोबाईल नंबर सांगा हा हा

हो मोहनराव ह्यांचे सांगा किती एक पंचवीस जातावर कशी तू सहा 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 का मला सगळे चालू ह्यांचे एक दहा जाताल शिल्लकेत काही सहा सहा यांचे पंचावन्न हो त्या बैलाचे हो मागच्या ऐंशी का बर नंबर सांगा शहाण्णव झिरो चार हा झिरो सहा चोवीस अठ्ठ्याण्णव हम्म बोटा बाबूला फोन करा बोटा बाबूला फोन करा <laughs>